नवरात्रीत या 5 महिलांनी कधीही व्रत करू नये, अन्यथा घोर पाप लागेल. या 5 महिलांनी नवरात्रीचे व्रत कधीही करू नये. अशा स्त्रियांवर माताराणी कधीच प्रसन्न होत नाही. घरात नेहमी गरिबांचे वातावरण असते आणि त्यांचा प्रभाव संपूर्ण कुटुंबावर राहतो. म्हणूनच तुम्ही हे जाणून घेतले पाहिजे की जर तुम्ही चुकूनही नवरात्रीचे व्रत पाळले तर तुमचा उपवास मोडेल आणि तुमच्यावर घोर पाप होईल. यंदाची नवरात्र अनेक दिवस साजरी होणार आहे. संपूर्ण 9 दिवस माता भगवतीची विशेष पूजा केली जाईल. यावेळी 2024मध्ये नवरात्रीचा महान उत्सव गुरुवारी 3 ऑक्टोबरपासून सुरू झाला आणि शनिवारी 12 ऑक्टोबर रोजी संपेल. अशा स्थितीत माता दुर्गेच्या भक्तांनी नवरात्रीच्या काळात एखाद्या शुभ मुहूर्तावर माता राणीची पूजा केली जाते तर ती पूजा अत्यंत शुभ मानली जाते. यामुळे सर्व देवी देवतांचा आशीर्वाद प्राप्त होतात आणि भक्तांना उपासनेचे अनेक विविध फल प्राप्त होतात. घरात सुखसमृद्धी आणि शांती नांदते आणि घरातून दारिद्र्य आणि निराशा नष्ट होते. माता राणीचे घरी आगमन झाले. पण तुम्हाला माहीत आहे का की अशा काही महिला आहेत त्यांनी हे व्रत न पाळणे चांगले आहे, अन्यथा तुम्हाला माता राणीच्या रोषाला सामोरे जाऊ लागेल. मान्यतेनुसार आज आपण ज्या महिलांबद्दल बोलणार आहोत त्यांनी नवरात्रीच्या व्रतापासून नेहमीच दूर राहावे, अन्यथा तुमच्यासोबत काही वाईट घडू शकते. तुमचा नवरा अडचणीत असू शकतो किंवा तुमच्या मुलांना काही त्रास होऊ शकतो. शास्त्रानुसार केवळ दिखाव्यासाठी कोणतेही व्रत पाळणे असते तर घोर पाप मानले जाते. असे केल्याने तुम्ही केवळ देवी देवतांची खिल्ली उडवत नाही तर पापाचे भागीदारही बनता. अशा लोकांवर नेहमी देवी माता कधीच प्रसन्न होत नाही, उलट ती त्यांचा नाश करते. दुर्गा माता कधी प्रसन्न होते? जेव्हा तुम्ही तिला खऱ्या मनाने बोलावून पूजा आणि शास्त्रांचे पालन करता. चारित्र्य नसलेल्या स्त्रियांनी कधीही नवरात्रीचे व्रत करू नये आणि हे त्याच चारित्र्यहीन पुरुषांनाही लागू होते जे वेगवेगळ्या ठिकाणी बोलत राहतात. जेव्हा एखादी व्यक्ती आपल्या शरीराची शुद्धता गमावते तेव्हा त्याला केवळ मालिनच नाही तर पापी देखील म्हटले जाते. म्हणून तुमची उपासना कधीही सफल होऊ शकत नाही. तुम्ही हे व्रत कधीही पाळू नये. जर तुम्हाला वारंवार शिवीगाळ करण्याची सवय असेल तर तुम्ही ही सवय लवकरात लवकर सोडली पाहिजे. देवी मातेला प्रसन्न करायचे असेल तर घरातील भांडणे थांबवा, कारण ज्या घरात भांडण होत असेल त्या घरात माता राणी कधीच येत नाही. आणि जर उपवासात पूजा करायची असेल तर शक्य तितके गोड शब्द बोला, खूप कटकट बोलू नका. तुम्ही माता स्वरूप सर्व सरस्वतीचा अपमान करता आणि तुम्ही पापाचे भागीदार बनता. जर तुम्हाला कोणताही गंभीर आजार असेल तर तुम्ही हे व्रत करू नका. उदाहरणार्थ, जर तुम्हाला मधुमेह, हृदयविकार, हृदयविकाराचा झटका, शरीरात अशक्तपणा, चक्कर येणे, बीपी वाढणे, शरीरात वेदना होत असतील तर तुम्ही हे व्रत कधीही पाळू नका, अन्यथा तुम्हाला काहीही होऊ शकते. म्हणूनच सावधगिरी बाळगा. मासिक पाळीच्या वेळी तुमचे कपडे घाण होतात, म्हणून अशा स्थितीत पूजा करू नका, नवरात्रीचे व्रत पाळू नका, कारण मा दुर्गा अशा स्त्रियांची पूजा कधी स्वीकारत नाहीत. उलट हे घोर पाप आहे असे दिसते. शास्त्रानुसार विवाहित महिला किंवा घटस्फोटित पुरुष पती पत्नींमध्ये मतभेद असल्यास नवरात्रीचे व्रत कधीही करू नये. असे केल्याने माता दुर्गा कधीच प्रसन्न होत नाही. तुमच्या माहितीसाठी लग्न हे दोन हृदयांमधील एक बंध आहे, ज्यांचे बंधन आयुष्यभर टिकून राहावे आणि वेगळे नसते. माता राणी तुटलेल्या जोडप्याचा स्वीकार करत नाही. तुटलेल्या जोडप्यासाठी उपवास आणि प्रार्थना करणे शुभ मानले जात नाही. माता राणी बंधनात असताना आनंदी असते. विशेषतः पती पत्नीने एकत्र व्रत केले तर माता राणीला सर्वाधिक आनंद होतो आणि अशा स्थितीत खूप शुभ वरदान देते. नवरात्रीची सुरुवात होणार आहे. अशा परिस्थितीत ही छोटीशी गोष्ट घरात आणल्याने माता राणी आनंदाने तुमच्या घरात प्रवेश करते. ही वस्तू घरी आणून माता राणी नक्कीच खुश होत आहे. नवरात्रीमध्ये कधीही ही वस्तू घरी आणा आणि अत्यंत शुभ आणि पवित्र मानली जाते. चला तर मग जाणून घेऊया. शास्त्रानुसार संपूर्ण 9 दिवस, विशेषतः नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये सोने, चांदी किंवा तांब्यापासून बनवलेले कोणतेही धातू मंदिरात ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते. नवरात्रीमध्ये सोने, चांदी आणि तांबे घरात आणल्याने त्याचा फायदा अनेक पटीने वाढतो. म्हणून माता राणीकडे सोन्याचे, चांदीचे किंवा तांब्याचे नाणे ठेवतात. यामुळे माता राणी खूप प्रसन्न होते. धार्मिक शास्त्रानुसार नवरात्रीच्या दिवशी शंख आवश्यक घरात आणला जातो. असे मानले जाते की ज्या घरामध्ये शंख ठेवला जातो नाही त्या घरात देवी देवता वास करत नाहीत. सनातन धर्मात शंखाचे खूप महत्त्व आहे. नियमितपणे शंख फुंकल्याने अनेक पटीने सकारात्मक ऊर्जा घरामध्ये मिळते आणि नकारात्मक ऊर्जा घरातून नष्ट होते. शंखाच्या आवाजाने धनाची देवी लक्ष्मी खूप प्रसन्न होते. धार्मिक शास्त्रानुसार ज्या घरामध्ये गंगाजल नाही त्या घराला अशुद्ध मानले जाते. मंदिरात गंगाजल अवश्य ठेवावे. जर तुम्ही घरात गंगाजल आणू शकत नसाल तर तुमच्याजवळ पवित्र स्थान किंवा तीर्थस्थानातून पाणी आणून घरात ठेवावे. मा सरस्वतीच्या आवडत्या मोराचे पंख लावण्याचे आणि नवरात्रीच्या काळात घरच्या मंदिरात ठेवण्याचे अनेक फायदे आहेत. विशेषतः नवरात्रीच्या दिवसात मंदिरात मोराची पिसे ठेवावीत. असे केल्याने माता दुर्गा खूप प्रसन्न राहते. आता नवरात्रीमध्ये देवीला कोणत्या वस्तू अर्पण केल्या जाऊ शकतात आणि माता राणीला या गोष्टी चुकूनही अर्पण करू नका, अन्यथा तुमचे संपूर्ण आयुष्य वाया जाईल. तुम्हाला आयुष्यभर रडण्याशिवाय काहीही मिळणार नाही. हिंदू धर्मात नारळ हे सुख, समृद्धी, संपत्ती आणि आदराचे सूचक मानले जाते. नारळाला त्या फळाचे झाड असेही म्हणतात. प्रत्येक शुभ कार्यात नारळाचे विशेष महत्त्व आहे. माता राणीच्या अनेक मंदिरामध्ये नारळाचा नैवेद्यही दिला जातो, हे आपणा सर्वांना माहीत आहे. आणि आपण सर्वजण माता राणीच्या पूजेत नारळ वापरतो. विशेषतः नारळ ठेवून कलशाची स्थापना केली जाते. माता राणीच्या पूजेत नारळ वापरताना आपण काही चुका करतो. मित्रांनो, नारळाचे अनेक प्रकार आहेत. एक हिरवा आणि दुसरा कोरडा. ज्याच्या आत पाणी आहे त्या नारळाच्या आत पाणी आहे. माता राणीच्या पूजेमध्ये नेहमी फक्त पाण्यासोबत नारळ अर्पण करावा. कलशस्थापनामध्ये संपूर्ण नारळ असावा. नारळ फोडू नये, कारण फक्त संपूर्ण नारळ हे पूर्णता आणि पवित्रतेचे प्रतीक आहे. संपूर्ण नारळ हे सुख आणि समृद्धीचे प्रतीक आहे. संपूर्ण नारळाला श्रीफळ म्हणजेच लक्ष्मी देवीचे फळ म्हणतात. महिला माता राणीला नारळ अर्पण करू शकतात, पण त्यांनी चुकूनही माता राणीसोबत नारळ कधीही फोडू नये. हेही लक्षात ठेवले पाहिजे, कारण नारळ हे बीज स्वरूप आहे, म्हणजेच नारळात बिया असतात आणि स्त्रिया फक्त बीज रूपातूनच मुलांना जन्म देतात. म्हणून महिलांनी कधीही नारळ फोडू नये. आपण सर्वजण माता राणीच्या पूजेत लवंग वापरतो, परंतु लवंग वापरताना आपण मोठी चूक करतो. माता राणीला लवंगासह तूप नेहमी अर्पण करावे, हे नेहमी ध्यानात ठेवावे. लवंगासह तूप अर्पण केल्याने माता राणीला खूप आनंद होतो. नवरात्रीत माता राणीला तुळशीची पाने अर्पण करू नयेत. दुर्गा देवीच्या पूजेमध्ये तुळशीच्या पानांचा वापर करणे निषिद्ध मानले जाते. तुळशीच्या पानाव्यतिरिक्त आवळा देखील माता राणीला अर्पण करू नये. तुम्ही भगवान विष्णूला तुळशीची पाने नक्कीच अर्पण करू शकता, परंतु माता राणीला तुळशीची पाने चुकूनही अर्पण करू नका. माता राणीला पांढरी फुलेही अर्पण करू नका. माता राणीला नेहमी लाल रंगाची फुले अर्पण करावीत. माता राणीला लाल रंगाची फुले खूप प्रिय आहेत. माता राणीला गुलाब आणि कमळाची फुले विशेष आवडतात.
या काही चुकांमुळे घरात धनाची कमतरता भासते. जर तुम्ही अशा लोकांपैकी एक असाल जे आयुष्यात पैसे मिळवण्यासाठी खूप मेहनत करता, तथापि हे सर्व असूनही जर तुम्हाला जीवनात प्रगती होत नसेल तर काही वास्तूंच्या चुका याचे कारण असू शकतात. वास्तुशास्त्रानुसार घरातील वास्तूमध्ये थोडीशीही कमतरता असेल तर त्याचा सर्व सदस्यांच्या जीवनावर खोलवर परिणाम होतो. कधीकधी अचानक पैशाचे नुकसान होते, कधीकधी केलेले काम बिघडू लागते किंवा कोणी आजारी पडू लागते आणि कितीही पैसा आला तरी टिकत नाही. सतत मेहनत करू नये अशा समस्यांना तोंड द्यावे लागते. जर तुम्ही घरामध्ये वास्तूशी संबंधित काही चुका करत असाल तर त्यामुळे तुम्हाला खूप त्रास होऊ शकतो. तुम्ही कर्जात बुडाला आणि घरात गरिबी येऊ शकते. त्यामुळे खाली दिलेल्या वास्तू टिप्स तुम्ही ताबडतोब अवलंबल्या पाहिजेत. वास्तुशास्त्रानुसार असे म्हटले जाते की रात्री झाडू लावल्याने घरात दारिद्र्यता येते आणि धनाची देवी लक्ष्मी आपल्यावर कोपते आणि लक्ष्मी तेथे वास करते. तुमच्या घरातील आर्थिक नुकसानीचे एक प्रमुख कारण म्हणजे संध्याकाळी घरी झाडण्याची तुमची सवय. संध्याकाळी घर झाडण्याने आपल्याला ते त्वरित बदलण्याची आवश्यकता आहे. जर तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर अंधार असेल तर ते खूप अशुभ आहे. जर घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर अंधार असेल तर होणारे कामे बिघडतात आणि यामुळे कठोर परिश्रम करूनही आपण अनेक कार्यामध्ये यशस्वी होऊ शकत नाही. त्यामुळे घराचे मुख्य प्रवेशद्वार अंधारात सोडू नका. अनेकांना नळ उघडा ठेवण्याची सवय असते आणि त्यामुळे पाणी वाहू लागते, तर वास्तुशास्त्रानुसार ते अशुभ आहे. यामुळे तुम्हाला आरोग्याशी संबंधित समस्यांना सामोरे जावे लागू शकते. तुम्ही मानसिकदृष्ट्याही कमकुवत होऊ शकता. जे घर स्वच्छ आहे त्या घरात देवाचाही वास असतो असे म्हणतात. म्हणूनच तुमचे घर पूर्णपणे स्वच्छ आणि नीटनेटके ठेवावे. तुमचे घर पूर्णपणे विखुरलेले असल्यास, जसे सामान इकडे तिकडे पडलेले आहे, मग तुमच्या घरात लक्ष्मी वास करणार नाही. म्हणूनच घरात नेहमी स्वच्छता ठेवावी, जेणेकरून तुमच्या घरात लक्ष्मीचा वास असेल आणि धनाची हानी होणार नाही. तुम्ही तुमच्या घरात रोज पूजा करता. हिंदू धर्मानुसार घरी पूजा करणे घरात खूप महत्त्वाचे आहे, कारण यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. ज्या घरात पूजा केली जात नाही त्या घरात पैशाची कमतरता असते. म्हणूनच घरामध्ये नेहमी स्वच्छता ठेवावे, जेणेकरून तुमच्या घरात लक्ष्मीचा वास असेल आणि धनाची हानी होणार नाही.
यासोबतच घरातील इतर सदस्यांनाही अनेक समस्यांना सामोरे जावे लागू शकते. त्यामुळे तुम्ही नेहमी सकाळी उठून घराच्या मंदिरात पूजा करावी. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही तुमच्या घराची बाथरूम आणि टॉयलेटचे दरवाजे नेहमी बंद ठेवावे. असे मानले जाते की जर तुम्ही तुमच्या घराचे बाथरूम आणि टॉयलेटचे दरवाजे उघडे ठेवले तर यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा पसरते. त्यामुळे घरामध्ये पैशाची कमतरता भासते. जर तुमच्या घरात कुटुंबातील काही लोकांची तब्येत चांगली नसेल तर तुमच्या घरात सुकलेली रोपे असू शकतात. वास्तुशास्त्रानुसार जर तुम्ही घरामध्ये मृत रोपे ठेवली तर तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला आरोग्याच्या समस्यांना सामोरे जावे लागू शकते. त्यामुळे जर तुम्ही झाडे घरात लावली तर त्यांना रोज पाणी द्या, जेणेकरून ते नेहमी ताजे टवटवीत राहते. वास्तुशास्त्रामध्ये घरात वटवाघुळांचे वास्तव्य अशुभ मानले जाते आणि यामुळे घरात वास्तुदोष नेहमी राहतात. त्यामुळे वटवाघुळासारखे पक्षी घरात येऊ नये यासाठी काळजी घ्यावी. जर तुम्हाला सकाळी जेवण झाल्यावर भांडी न घासण्याची किंवा न धुण्याची सवय असेल तर ती खूप वाईट सवय आहे. वास्तुशास्त्रानुसार असे केल्याने माता लक्ष्मी आणि देवी अन्नपूर्णा यांच्यावर नाराज होण्याची स्थिती देखील येऊ शकते. अनेकदा असे दिसून येते की काही लोक घाईघाईने झाडू खाली फेकून निघून जातात. हा अतिशय चुकीचा दृष्टिकोन आहे. झाडूला नेहमी लक्ष्मीचं रूप मानले जाते. जे लोक अशा प्रकारे झाडू लावतात त्यांच्यावर देवी लक्ष्मीचा कोप होतो आणि त्यांच्या घरात देवी लक्ष्मी राहत नाही. झाडूचा आदर केला पाहिजे आणि त्यांचा वापर केल्यानंतर झाडू काळजीपूर्वक बाजूला ठेवावा. झाडू घरात अशा प्रकारे लपवून ठेवावा की बाहेरून येणारे लोक झाडू पाहू शकत नाहीत. तुळशीच्या रोपाला हिंदू धर्मात अतिशय पवित्र मानले जाते. त्यांच्या तुळशीच्या पानांशिवाय भगवान विष्णूची पूजा पूर्ण मानली जाते. ज्या लोकांची इच्छा असते की त्यांचे घर नेहमी धनसंपत्तीने भरलेले असावे आणि पैशांची कधीही कमतरता भासू नये, त्यांनी संध्याकाळी तुळशीच्या रोपांना कधी हात लावू नये. असे मानले जाते की ज्या घरात तुळशीच्या रोपांचे पावित्र्य राखले जात नाही तेथे धनाची देवी लक्ष्मी रागाने निघून जाते. सनातन परंपरेत कोणत्याही कामासाठी शुभ वेळ आणि विशिष्ट दिवसाची पूर्ण काळजी घेतली जाते. धर्मशास्त्रात संध्याकाळी केस आणि नखे कापणे निषिद्ध आहेत. असे मानले जाते की जो व्यक्ती या नियमांकडे दुर्लक्ष करतो, माता लक्ष्मी रागावते आणि आपली जागा सोडते आणि ती नेहमी फाटक्या अवस्थेत राहते. ज्योतिषशास्त्रानुसार स्वयंपाकघरात ठेवलेल्या वस्तूंचा तुमच्या नशिबी संबंध असतो. ज्योतिषशास्त्रानुसार स्वयंपाकघरात ठेवलेल्या हळदीचा संबंध गुरुशी आहे आणि दुधाचा चंद्राशी असतो. त्याप्रमाणेच मीठ, साखर इत्यादी वस्तू कोणालाही देणे टाळावे. असे मानले जाते की या सर्व गोष्टी उधार दिल्याने देवी लक्ष्मीच्या कृपेने सौभाग्य दूर होते आणि त्या व्यक्तीकडे ठेवलेले पैसे हळूहळू संपुष्टात येतात. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन व्हिडिओसोबत आपण पुन्हा नक्कीच भेटू. धन्यवाद.